कुरुंदवाड नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी यांनी अतिरिक्त कारभार कमी करावा अशी मा अशी मागणी केल्यानं कुरुंदवाड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदाचा अतिरिक्त कारभार हातकणंगले नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याकडे देण्यात आलाय. कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांची वर्षभरापूर्वी तडकाफडकी बदली केली. त्यामुळे कुरुंदवाड पालिकेचा कारभार पाहण्यासाठी जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांची प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र मुख्याधिकारी टीना गवळी यांनी आपला अतिरिक्त कारभार कमी करावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. त्यामुळे कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी कुरुंदवाड पालिकेचा कारभार पाहण्यासाठी अतिरिक्त मुख्याधिकारी म्हणून हातकणंगले नगरपंचायतचे मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याकडे जबाबदारी दिली असून पुढचे काही दिवस कुरुंदवाड पालिकेवर पाटलांचं राज्य असणार आहे. हातकणंगले आणि कुरुंदवाड अशा दोन्ही पालिकेचा कारभार मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याकडे असला तरी सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं कुरुंदवाड शहराला महापुराचा फटका बसत असल्यानं अतिरिक्त मुख्याधिकारी विशाल पाटील यांना कुरुंदवाडकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.